तर मित्रांनो, तिकडून येत होतो, घरी जात होतो आणि अचानक हा खेकडा भेटला, किरवा, जो तिथे पिल्लं सोडत होता आणि मोबाईल माझा बॅगेत होता. आता हा बघा कसं आंगडी बाहेर काढतो. मादी आहे, पिल्लं सोडते. हे बघा, खूप सारे पिल्लं आहेत. गप्प शांत बसली होती. मी पुढे जाऊन रिटर्न युटर्न मारून पुढे गेलो, रिटर्न आलो, बोललो व्हिडिओ तो करून घेऊया आणि शांत तोपर्यंत ते बसूनच होते. तर चला मित्रांनो, आपल्याला कसं अजून खेकडे मिळायला पाहिजेत ना, किरवी मिळायला पाहिजेत ना, मग आपण यांना सोडलेलेच बरं आहे की नाही. चला त्यांना जाऊ द्या. चला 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 चला, रिलीफ व्हा. चला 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 चला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजची एक shortvideo म्हणजे जाता जाता अचानक मध्ये मध्ये पाऊस आला होता. पावसामुळे हे खेकडे असे बाहेर पडतात आणि रात्रीचे देखील खेकडी खूप मिळतात, पण आपल्याला जाता आलं नाही. अचानक भयानक कधी पण आपला प्लॅन होईल, त्यामुळे चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.